कुठं आहे दिसत पण नाही. हा हे बघा पप्पा वरती बसलं.
नाही, असं धर, असं धर, थांब, थांब, थांब. बाबू बाबू यो टोक तिकडे ने. थांब थांब. लांब असते का अशी लांब आहे?
पलटाच आहे आंबा. बघा आंबा. हे अजून आम्ही काहीच नाही पाडलं, अजून भरपूर आंबे आहेत वरती. वरती चढायला चान्स नाही जास्त.
बागेस भोवती फुलैली शैलिया बागेचा कोण माळी, न माळिया बागेचा कोण माळी.
तुम्हाला वाटलं इतकंच भेटलं, हे बघा हे मेन आहेत.
ह्याच्यावर काढा, ह्याच्यावर ठेव, ह्याच्यावर ठेव.
मागे जाऊ नका नाही तर चटूक होईल चटूक. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण आलो शेतावरती आंबे पाडायला. आणि बघा यो आपला आहे शेत, यो आहे शेत, यो आहे आंबा. पप्पा वरती चरलेले आहेत आकडी घेऊन. इथे इतके मंडळी आहेत सगळे जण एंडीला डायरेक्ट. आंबा कुठे याच्यावर अटकला काय? कारला बाबूने आंबा कारलाय. बघा कसा आहे बाबू, गोर आहे, पातल पातल. हाय हाय. हे बघा एंडी आणले डायरेक्ट.
त्या साईडला ना आता.
हे आंब्यांच्या दोन हे केल्यान, हे आंबे जे एंडीन आले ते आंबे, आणि तिकडे जे तुम्हाला पडलेले दिसत आहेत हे बघा ते दिसतात ना, ते आम्हीच टाकले, ते खाली इथं पडलेले ते आंबे आहेत. चला व्हिडिओ बघत राहा पुढे. हे बघा कुठं आहे दिसत पण नाही. हा हे बघा पप्पा वरती बसलं. बघा वर्षी आकडी घेऊन आंबा असं पाराचं एंडी
हे नाही, असं धर, असं धर, थांब, थांब, थांब. बाबू बाबू यो टोक तिकडे ने. थांब थांब. लांब असते का अशी लांब आहे?
पलटाच आहे.
काठी कुठे आहे बाबूची?
आला आला कॅच, एक कॅच आलेले.
मामी मामी दे, मामी दे, मामी दे.
बाबूने घेतलं. ए तुला घे.
काय मी नाही खाय टेस्टिंगला डायरेक्ट.
तो आंबा नाही काय बेकार नसून गोर पण लय बेकार.
लय गोर आहे.
मग
बघू एखादा खाईन नंतर मग बरेच वर्षान.
आईच नुसती सोडून गेली.
बघा मित्रांनो एंडी घेऊन आलो आंब्याना. आला आला कॅच, दोन कॅच, बढिया. तिसरा आउट, तिसरा आउट खाली.
अरे बाहेर जाते मध्ये सगळे आंबे बाहेर.
अरे मग बाहेर जा.
ओम्या तिकडं दे साईडला बाहेर गेले आंबे.
माग व्हायला लागल.
अरे पण याच नीट करा असा वंड खलक वंड.
थांब एक मिनिट.
एक मिनिट,
हा ये ये राहू दे सध्या खाली, काय पलटी मारू.
एक मिनिट मग काका. ते शेतान टाक, डायरेक्ट शेतान.
अरे मग नंतर परत गोळा करायला लागतील तेवढे.
मग गोळा करू दे.
करू शकत जाऊ दे.
भाई यो पिकल्या बघ मला वाटतंय का नाही.
बायला दे, बायला दे पिकलेला. काय उतरायचं?
काय करू डायरेक्ट घसू नये.
दे तिला, बायला दे ते. आईला ते आंबा ते नेऊन द्या पिशवी मध्ये खाऊ.
बघा मित्रांनो असा डास करत असते पहिला, डास निघले का खायचा.
आंबट ना.
निघले असेल ना भेट आज?
एकदा बंद झालं.
पिकला आहे. नाही नाही नाही,
पहिला आंबा आहे सीझनचा. हे गोर आहे, भारी आहे.
गोड मग गोड.
सूर्य आला.
एक सूर्य
ये
तो आंबा आंबा काढतो बघ.
लोक बाहेर बाहेर
आपला इकडे
हा सूर्य घे एक तरी आहे.
आंबा आंबा
ना काटे
याच्यात बाबा याच्यात पडून तिथं
खोल करा खोल. तिकडे जाऊ काय त्या साईडला?
भाई एक काम केलं ते बघ, तिथं अटकवतो कोपरा नाही, इथं मधीन धर, म्हणजे बांधायला भेटलं तर बांध. ती बघ, ती वरची आहे बघ. हा हा त्यालाच
ओमे खाली जाईल बघ.
तिकडे बाउंड्री. एक आला, एक आला.
एक आला एक आला. तो धर नाही तर जाईल खाली.
बांधतो भाई.
नीट घेतो जाईल खाली बघ.
तो खाली जाईल आंबा.
ओम्याच्या साईडला
हा बरे बरे बरे
दोन घे, दोन घे ते बघ.
तुमच्याकडे
तुझे इथे काय ना
आला आला आला. दोन दोन
मागे मागे गेले.
दोन
दोन, एक खाली
तिकडे घे, तिकडे तिकडे जरा नाही तर. हा तिकडे घ्या.
एक शेतात
तिकडेच मागे गेले सगळे. काढू इथून मी पण
माग गेला.
मागच
कुठला डायरेक्ट
शेतात याच्यात एक आला, एक आला, एक आला, एक आले आंबा का तीन का तो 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 बघ समोर समोर हे पिकलेलं खा. हा नाटकात
आंबा बघा आंबा.
नाही आता ते फांदाला आहे तिकडे ते वेगळं
कॅमेरा लावून ठेवला
निशांत, एक स्लो मोशन घे, स्लो मोशन घे.
उरवतस हा
निशा, कॅमेरा लावून ठेवा.
बघ
चालूच ठेवलाय.
पिकलेला बघू खाल.
ये साईड चांगलं आहे नाही बघ.
कुठशी मित्रांनो घोडा घेऊन आलो परत.
आला नाही आला.
टीम तयार, टीम तयार आहे.
हॅलो
कुठं घोडा लावायचा?
चालते चालते.
तिकडे खाली लावायला लागेल काय?
थांब थांब. याच्यावर नाही, इथं याच्या
मित्रांनो आंबा बघा,
याच्या वाकरी पोचत नाही ना?
घोपचे घोप आहेत
याच्यावर पोचल नाही, याच्यावर धरून इथे ठेवू का इकडे ठेवू?
पिकलं.
नाही इथं जाऊ दे.
घोडा लावून आता आंबा पाडू. चला
कुठं एक पाय कुठं धरणार ना? घोटा लावून धरणार कुठं
हे पिकलेलं आहे.
तुला असतात कोण
मी करतोय.
हे धरणार कुठे पण तो नाही पण
अय थांब, धरला नाही. एक आकडा धरायला लागेल.
काय करू, सगळं धरू?
अय धरू कुठं,
आपल्या टाळका
आपले त्याच्या खाली धर, पोचत नाही याच्यापर्यंत.
धरू कुठं?
तिकडे एकटं धरत का इकडे धरू?
थांब.
तिकडच्या साईडला, तिकडे जा, तिकडे तिकडे त्या साईडला, तिकडे आतमध्ये चला.
तिथे नाही, इकडे ती करणार तिकडे तिथे तिथेच आहे. नाही, तू तिथे डोक्यावर सरल.
त्या दगडावर बाबू जा तिकडं.
डोक्यावर सरायचे.
हा काकाच्या इकडे तिकडं आतून त्या साईडला जा.
ते कुठे ती फांदीला अडकव.
ए तिकडे घे निशान, इकडे घे,
पडतील, हलव
कुठं?
इकडे नको
तिकडं पप्पा, तिकडं द्या, बाबूच्या हातात द्या कोपरा.
निशान त्या
अरे तिकडच परतीन सगळं.
अडकत नाही ती.
बाबूच्या इथे करू आणि खाली जाईल.
का नाही अडकत? काय अडकत
तिथं उलट घ्यायला पाहिजे.
जमते का नाही? जरा तिकडे जरा तिकडचं पाहू घ्या.
नाही. नाही, चल चल, नाही ते करता ते फांदीला केलं.
धाव चल, चला तिकडचे पाडू.
नाही, अरे वरती नाही जर, नाही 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 जमा, नाही जमा.
हा, चल उतर.
चला जाऊ दे, सोडून द्या. घ्या घ्या
बाबू येईल पट्टा साईडचा.
जाऊ.
घ्या, खेचून घ्या. चला
कुठं घ्यायचा?
गावात चला.
तिकडे तिकडे.
कॅमेरा
कॅमेरा आला.
रोल, कॅमेरा ॲक्शन.
आणि पिशवी आतमध्ये घ्या.
आता इथून पाडून झाले तरी पण अजून वरती भरपूर आहे बघा, चिकार आंबे आहेत.
काय शेतात
माझी एकाने घ्या पिशवी, एकाने घ्या.
आता शेतात डायरेक्ट त्या साईडला. कुठली ती वाली ना घेते का आंब्याची पोटली घेऊन चाललो बाबू, एकटा आंबा पारेल आता डायरेक्ट आखरीशी.
पोटली घे आंबे.
चला या, अजून आम्ही काहीच नाही पाडलं, अजून भरपूर आंबे आहेत वरती. वरती चढायला चान्स नाही जास्त.
इकडे किती किती असेल.
हे बघा वरती बघा किती आहेत, भरपूर खूप सारे आंबे आहेत, खूप सारे एकदम.
अरे ते गोळा कशात करायचे?
आता हे मस्त भेटले, सावकाश पाडायचे.
ते बघ ते कसे टाकलेले आहेत बघ तिकडे.
बघ ना, ते केवढा गोळा करायला लागते ते.
हे बघा, हे आंबे बघा टाकलेले.
हे सावकाश
हे इथं राहू दे ना.
या कुठल्या साईड लावू? ये साईड लावू.
हे बघा किती आंबे आहेत बघा. चटोक
हा
बघा भाई आता घोड्यावर चढतोय डायरेक्ट आंबे पद्धतशीर.
त्या पिशवीत ठेवू का सध्या? नंतर मग घरी गेल्यावर हे करू मग काय रे.
सेटिंग सेटिंग घोड्याची सेटिंग चालू आहे.
हे ते व्हिडिओ काढ निशांत, ते बघ आंबे पाडले तिकडे का.
काढली काढली.
घोडा बाजूला काढा आता. होय थांब थांब, हे घोडा बाजूला काढायला लागेल.
सगळे व्यवस्थित पकडून आस्ते आस्ते काढा,
वरती नाही सर
सगळे ताणून घ्या.
नाही वरती कोण धरत नाही, असं पोचत ते बघ.
अय घोडा काढू ना.
हा फोडते, थांब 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 थांब.
थांब थांब थांब, हे धरा धरा
हे आता सगळे फुकट नाही घालायचे बिलकुल, व्यवस्थित
अय घोडा नको काढू.
घोडा साईडला करायला लागेल.
पकडून घोडा साईड फुकट नाही घालायचे आता, हे
घोडा, थांब थांब काढतो.
पप्पा कुठे गेले?
चांगले घ्यायचे आता. काय आड वाटेल आहे तर ठीक आहे रे.
ए मध्ये खोल ठेवा, नाही तर बाजूला जाते.
तुम्हाला एक दोन ह्यातून मस्त भेट
हे
वरशी धरून मध्ये खोल ठेवा.
नाही तर मच्छी उड्या मारून जाईल.
इकडे
तिकडं तिकडं घेऊ का अजून? आई त्याच्या इकडे इकडे यायला पाहिजे.
थोडा मधीन झोल ठेवा.
आईन ताईचं तिकडे, आईन तिकडे.
इकडे एक माणूस पाहिजे.
काही पप्पा आले बघ.
हां घे, हॅलो हॅलो हॅलो, पिकलेले पडेल घे.
घे घे भाई.
अरे वा, दोन पडले,
बाबा जाईल खाली.
ओ दोन आला.
तीन चार, थांबा थांबा, पाच, एक गेला साईडला
मस्त मस्त मस्त.
गेला
बघा.
थांब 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 थांब, एक आला.
थांबा, एवढे एवढे काढा, पिकलेले पिकलेले काढा, हे सगळे पिकलेले काढा.
काढा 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 काढा
बस झाले, एवढे भेटले, एक चांगले भेटले ना. हे थांब थांबा, सगळे पिकलेले भेटले चांगले.
काढा.
कशी पिकले बघा आंबा ना.
हा गोणी बघा, ते बरोबर पाहिजे.
मग
आता त्याच्यात टाका जरी.
यात धरा, याच्यानंतर हेटला का.
हे पिकलेले बघ, ते बघ, तो पण पिकलेला आहे, तो पण पिकलेला पडला.
ते टाका त्याच्यात तिथे.
हे ताई धर लवकर.
किशन खा पिकलेला आंबा निशाणा खा.
खातो खातो, एक खाला.
एक हाताने धरायचं, एक हाताने इथं इथं मध्ये.
इथं घे, तिथे तिथे तिथे.
मधीन थोडा झोल ठेवा, मधीन थोडा झोल ठेवा.
चला तिकडे घे, तुमच्याकडे घ्या, तुमच्या दादा खेचा, तुमच्याकडे तुमच्याकडे खेचा.
खाली खाली ये पाहिजे असा, असं जाते खाली.
हा तिकडं थोडा पाहिजे. बस बस बस.
हा.
एक काम बाबू नाही ते एक कोणी बाबू इकडे येतो नाही तर.
हे इकडचं इथे
ना तिकडे जातील आंबा.
नाही नाही, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
भीषण गुतला एंडिंग. थोडा झोल ठेवा.
हे फांदी बिंदी आहे ना जरा.
नीट नीट.
हो का,
हो पण गेला.
अरे सर
बाबा बाबा
अरे रे रे, तुमच्याकडे
नशीब.
बघ असलं मोठा या बाहेरच पडला.
हे थांब थांब, हे काढ, हे काढ पाहिजे.
भरपूर झालं.
हे टाका त्याच्यात.
मोठा आहे बाहेरच पडला.
बाप्पांचे कसलं लागलं असेल किती? एक
3
एक हे
दोन.
4
बघा फोनवरती तुमचे, हे पप्पांच्या फोनवरती डासी सगळं.
कोणत्या तरी मोबाईल वर गेला असता आता. चष्मा होती तया.
कशाने टाका देत.
निशांत ठेवतो साईडला.
बघा दमभर आंबे.
इथे कशाने टाका देऊ?
हा
हा चांगले त्याचे टाकायचे.
निशांत तो याला ठेव.
काय हा याचा उडल भरपूर.
त्या पिशवीत ठेवते. पिकलेले वेगळे ठेवायचे काय?
हो,
हे तिकडे टाकू काय कुठले?
नाही, राहू दे ते किती
फुटलेलं ठेव, इथं ठेव ना निशांत, इथं राहू दे, इथं जमा करून ठेव आता.
इथंच ठेवतोय,
हे काढा.
काढ.
इथंच रास करते माझा.
फांदीची भीती वाटते पटकन अंगावर.
हा, आता एक गोप या करायला लागेल.
तिथे घालून किती बारीक वाटतात ना आंबे.
मग आंबा मोठा आहे मग.
म्हटलं झाले ना अजून काय कुठे.
आखरी रिपेरिंग.
दुसरं कुठे घ्या मग.
नाही, डेंजर व्ह्यू लावलाय, डेंजर व्ह्यू तो बघ.
अरे आधे दोन फांद बाकी आहेत.
डायरेक्ट घोड्यावर.
ठीक आहे, पहिला घे.
घे घे घे, लवकर लवकर.
ए
काय तो बघ, एक सिंगल आहे.
आता काय लोकांनी नेल्यानंतर पाडायला लोकांनी नेल्यानंतर पाडतो मग
हा तो ते बघ तिथं लगेच.
काय
आंबा आता हलवतून
मीच पोर बघणार, माझंच विषय पलवलं.
ऐकला तर नाही.
सकाळ संध्याकाळच्या 8च्या दरम्यान पलवलं.
मग
7:30ला मी घरात गेलो नाही.
बरोबर, मग
तीन विषय
बरोबर.
वरती असं टाकलं होतं नाही, ससा ससा नाही येते म्हणून
हा या साईडला होतं टांगलेलं, काल सकाळी होतं, काल सकाळी होतं.
ते पलवलं. काल संध्याकाळ 7:30 वाजेपर्यंत मी होतो नाही.
आणि मी हे घेऊन आलो ना त्यावेळी 9 वाजे 8 8:30 पर्यंत होतो सकाळी.
संध्याकाळी मी गेलो नाही काल रात्री ते 8च्या दरम्यान ते कारलं, किंवा सकाळी लवकर कारलं. त्यांना तर प्रत्येकाला येतो काय रे, लोकांच्या चोऱ्या करताना माझी पण केली.
ते काय दुपारच्या आखा एखादा हलवताना आखा परत मुंडाशी ठेवतात.
दुपारचे नाही.
चोरीमध्ये भेदभाव करायचा नाही.
येते जरा एक देते.
तुझी नाही दोन आई चालले ते.
येऊ तिकडे खाली जाते का मग?
चला ओके.
जिसारा उलटा.
आंबा झाला कारकिया.
आता फांदूल चेंज.
आंदोलन चेंज आता, डायरेक्ट चेंज आता दुसरीकडं. बघू, दाखव मला बघू.
हे पिकले त्याच्यात टाकलंस आईसनी पिकले त्यात टाकलं.
काय माहिती आईस काय चला
बघ आता निशांत तू बॅटिंग कर बघ.
ते सगळे याच्यात आहे.
इथं असा
मी बॅटिंग
ते नाही,
इकडं पिकले
हा
ते वरची आहेत ते होते
हा असं कर रे.
भेटला ना मला.
याच्यात ठेवते पिकलेले ते.
तुला बोललो
नाही नाही
नाही करू दे, नाही तर फांदीचे सगट भाई वरती मी.
पिकलेलं साईडला ठेव बोललो तुला ना, तू ये ये तर कवर.
हा.
सावकाश फांदी अशी अंगावर
थांब थांब, आई उचल.
एक पाला कर.
राहू दे जरा, फुट नाही ना.
एक साईडला
राहू दे, राहू दे ते
हे थांबा जरा, पाला काढू दे.
राहू दे पाला का कोणी धरत जर ते
जड होतंय तेवढा.
हे बाबा घे, ये साईडला जाऊ दे पाला घे.
पण त्याच्यावर पाला पडला का
हा ये लागलं
यो बाबू, ते साईडला
कुठं जरा जाऊ, तिकडे जाऊ काय?
धर तू टोक धर, टोक धर.
हा हॅलो हॅलो धर धर
बाबू, तिथं जर. हा
तिकडे घे, तिकडे घ्या, अजून इकडे नाही, तिकडे घ्या.
तेच हा बस बस
नाही, इकडे इकडे
घे घे
जो
घ्या
पुढे पुढे पुढे. हा
इकडे इकडे, हा अजून तिकडं.
घ्या हॅलो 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 हॅलो
एक
एक बघू तुझा एव्हरेज कितीचा आहे.
थांब थांब.
1 2
दोन
दोन आहे, तीन.
3 4.
अडकले करू
आई त्याच्यावर घे, हॅलो हॅलो त्याच्यावर साईड.
हॅलो हॅलो, अटकले, हॅलो.
आटतो. हा बस हॅलो हॅलो.
अटकली निघाली ना
घे. चार
बाबूचा
बाबूचं थोडक्यासाठी वाचलं बाबू.
वाचलं
आता ते इकडं असताना बाबू.
बाहेर.
बाबूचे दोनदा वाचलं.
आणि मोडली
फांती कुठे?
हे फांदी झाली,
मोडली
फांती कुठे
फांदी आली.
का राहते त्याच्यात का राखली जाऊ नाही त्याच्या आंबा काही एकच आहे.
आली? आई काय जवळ
एक आहे
दोन हा एकच आहे.
हा चालतं, चलो एंड.
ते काय इकडे
ते म्हणजे तिकडे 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 जाते
इकडे दोन आहे, इकडे दोन, इथं पांढला आई तिथं.
खांदी आहे
ती नाही तिकडे गेली.
इथं.
हां ते बघ
इथं इथं ये साईडची
इकडे आहेत,
हा
निशान, ये साईडची आहे.
ये इकडे बरेच आहेत.
हा दिसला. यो यो
निशान, एक काम कर, ये साईडची आहे.
नाही जा
इथं
यो बघ ना,
जा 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 ते
हा घे.
अरे तिथं नाही, इकडे भरपूर
येतो इथं.
तिकडे पोत आहे
निशान, तिथं रास आहे आंब.
आहेत भरपूर. हा ते दोन आहेत तिथं. हा ते तीन त्याच्या साईडला
तीन आहेत ते कार. हा
तिकडे नाही, खालच्या साईड आखलेला आहे
दोन आहेत.
त्या साईडला झाला तो.
आखरी कुठे
बाबू शेख बाबू लांब हो. हा
एक
आला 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 आला.
पिकलेला.
पिकलेला आहे का?
बाबू लांब हो, लांब हो, लांब हो. हा नाही डोकन पाहिजे तुझी. हा
हां
आता बरं आहे, घे.
अरे आला का नाही?
नाही
नाही त्या दिवशी वरती घे ते साईड, ई साईड, ई साईड, ई साईड गुंडल पाहिजे एक अशी. हा तशी. हा
बाहेर, दोन्ही बाहेर डायरेक्ट.
ते दोन दिसणार
ते या साईडला दोन, या साईडला
वरती आहे,
ये इथं ना,
तिथं दोन चार आहेत.
वरती आहे बघ.
आणि
तिथं तिथं
नाही तर निशान ये साईडची, ये साईडची आहे.
ते ते तिकडचं
इथे
नाही दिसतात दिसतात
इकडे इकडे
समोर दिसेल तुला.
त्यांची.
हे बाई इथं जाईल.
इथून दिसतंय वरती.
ते घे ती फांदी आहे,
हा घे.
नाही दिसत असेल तर राहू दे.
ती फांदीच सगळी आहे रे ती वरची इथं. हा ती घे.
हां हां घे.
पण तिकडे थोड्या
फांदी झाली.
आले खेच पांढरे.
आव वाटलंच बरोबर मी तशी चालू बघ, बरोबर हातावर पडला.
फांदी सगळं
आंबा पडला काय गेला?
आंबा पडला.
हे बा आंबा दोन वरती.
अटकलेलं.
फांती जाय.
डोकंच पडला असता तो.
थांब, ती फांती येऊ दे.
हा, हातावर लागला.
घे.
येते रे.
नेम चुकते.
आली बाई.
इकडे घ्या जराशी या.
अरे ती फांती काढता येतं, थांब, ती पडलेली आहे ग, ती नेते.
अडकले.
आंबाच पडला, फांतीच नाही आली.
एकच पडला.
एक आहे, एक आहे.
अजून एक
फांतीच नाही आली खाली.
हिला खेचो असा.
खेच.
ए बाबा बाबा, दोन आहेत, दोन आहेत.
ते वरती किती दोन आहेत.
ना ये साईडला पण या गोपसा आहे ना इथं.
आली.
हा, आले आले.
एक आहे.
इथे बघ का वरती गोपसा आहे बघ.
ती फांती पण पडेल.
घेऊन येते तो दमते.
आणि ते खालची आंबाच घे खालची.
हात दमते.
त्याला बांबू कसा पातळ लागतं, हलका हलका.
हा हा हा.
तो कसा बुंदा हो अख्खा वजन
नाही, एक आहे.
निशांचा एव्हरेज जास्त आहे.
पिकलेला आहे ना याच्यात.
निशांचा एव्हरेज जास्त आहे.
घ्या.
म्हणजे या काय बोलतात, वेस्ट कमी आहे. वेस्ट कमी झाला.
हेच कमी.
नाही रे, तर हातात
दणकन पारला.
असं असं अशी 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 घ्या.
त्याच्या
घ्या.
कुठं इकडं?
अशी अशी अशी.
पाला पाला का?
पिकलेलं दोन्ही पिकलेलं.
दोन्ही का हे कर बघ.
हा, ते पिकलं तर पडतील.
आला आला आला.
तीन पिकलेलं, चार, चार पिकलेलं.
या कंबर मोरली साप.
पट्टे से पाटण शॉट.
पिकले पिकले तो बघ.
निशाण झाले उलट.
कमरेवरच डायरेक्ट मसाजच झाला.
ते पडेल तर लागतंय कसला. पडला पडला.
पाच पिकलेलं, सगळं पिकलेलं निशान.
हे बघा मित्रांनो, हे आंबे तुम्हाला वाटलं इतकंच भेटलं, हे बघा, हे मेन आहेत.
मग याच्यावर काढा पाहिजे होते ना. हा, याच्यावर काढा, जाळीवर काढा.
खराब कुठले ते?
ते खराब आहे, ते खराब आहे.
इतका एवढा एवढा भरलाय पोता. हे बघा, हे बघा.
याच्यावर काढा ना जरा.
ते चालू केलंस का? हसले
हे पण टाकू.
ते मिक्स नको ना काय बाप्पा?
हा
मिक्स नको.
ते
नाही दादा, पिकलेलं काढायला पाहिजे.
याच्यात पिकलेले आहेत. ये पिकलेले का ये?
पाच सहा.
ये ना.
अरे पडलेले आहेत ते, खायला भेटी नाही असं बोलतो आपण.
हा, पिकलेले ते का मी तीन तिकडे काढले पिकलेले काय.
पिकलेलं याच्यावर ठेव, याच्यावर ठेवते. मग मला पाला खाली घाण लागते सगळी.
यो खराब आहे, खराब आहे.
हे बघा आंबे भरपूर.
पिकलेले बाजूला काढून याच्यातले पण.
चला मित्रांनो, आंबे पाडून झालेत आमचे, तरी अजून आंबे भरपूर येते बघा, वरती बघू शकता तुम्ही. जवळजवळ 300-350 आंबे पाडलेले आहेत आणि आता हे घेऊन डायरेक्ट आता आम्ही घरी चाललो. चला, ब्लॉग आवडला असेल लाईक करा, कमेंट करा. अशा नवीन नवीन व्हिडिओ अजून तुम्हाला भेटतील या पावसाळ्याच्या सीझनमध्ये, तर सबस्क्राईब पण करून ठेवा आणि आपला इंस्टाग्राम पण नक्की चेक करा. इंस्टाग्रामचा हँडल मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. चला बाय बाय. एक टीप मित्रांनो, जर रात्री तुम्ही आंब्याने आलेत एकटे आणि भरपूर आंबे भेटले तर मागे जाऊ नका, नाहीतर चटूक होईल चटूक.
रात्रीस खेळ चाले, रात्रीस खेळ चाले, रात्रीस खेळ चाले.